आली कोण? Parvati.
Yes, and he's my son.
Parvati and his son was Ganpati ना. आज चालू बघते बघ आता मोबाईल. काय आता हायवेला तुम्ही बघू शकता. आता आम्ही चाललो गणपती आणायला. आता चाललो. थांब, परशील ना माना पण पारशील नाही खाली. आता पाणी पिवायचं दिला वाटतं. पी पी पी, पाणी पी पी. काय माहिती हातावर बघले असं उपर घातल्या त्यात हाताला नसतात.
व्हिडिओग्राफर.
आमच्या गणपतीच्या पाया पडायला या सगळ्यांनी, 5 दिवस आहे.
नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे तुमचा. तर आता आम्ही चाललो भिवंडीला, गोट्या भाऊचे रिसेप्शनला चाललो. आता इथं जाम ट्रॅफिक होती, 2 तास झाला आम्ही ट्रॅफिक मध्ये थांबलेलो. काय बोलायचं आता. आता ट्रॅफिक संपलेली आहे ना, आता ऑन the way आहोत. गाईज, आपला आता मकर इथे रेडी होत आहे, बघू शकता तुम्ही. म्हणजे 3 दिवस झाला आम्ही खूप मेहनत केली, खूप मेहनत.
काय केला सर तुम्ही? काय केला?
काय केलं काहीतरी
मी काही नाही केला. हे बघ.
मोबाईल बंद कर.
याई सगळ्या केला. एक, दोन, तीन, चार, चार जणांनी बनवला. मी काही केला नाही, मी डायरेक्ट सांगतोय इकडे. चालू आहे एकदम बाहेर पण बघू शकता तुम्ही. पण मकर चालू आहे इथे, पण मकर झालेला आहे अर्ध्या बऱ्यापैकी. आप्पा पण बघू शकता, आप्पानी आणि भावट्याने दोघाही बनवलं मकर. अजून झाला नाही, जरासा राहिला. इथं कौल येतील. हा, इथं कौल येतील ते बाजूला. इथं वरती पण आहे, बघू शकता. मस्त बसलं इथं खेळायला बसलं. आणि इथं मशारी असते, मशारीत ना, हा, बरोबर मशारीत असतंय. हसू नको, दाखव मशारी. मशारी दाखव, तुझी हात दाखव. हा, ही मशारी घसतंय, घसतंय, घसू दे तिला.
हा कलची.
करा हाता मारत.
वरती नीट डर.
मग सांग तेवढं झालं मला काय माहिती. हातावर बघले असं उपर घातल्या त्यात हाताला नसतात.
व्हिडिओग्राफर.
थांब. डन काय, तार काढून झालेले आहे. एकदम ओके मध्ये काम, एकदम ओके. इथे चूक मारतो आता, चला चूक मारून घ्या. बघू शकता आता झालेलं आहे बऱ्यापैकी. आता उद्या म्हणजे कवर करू, अख्खा डन करून ठेवू उद्याच्या उद्या. आता म्हणजे मी मेहनत केली जरा फार, असा सांगतो मी, मेहनत केली मी जरा फार.
The next day.
मी चाललेलो शूटला. मी सगळे चाललो ना ओलूबाईच्या देवला शूट आहे. आता याला गणपती बनवायचा आहे. आली कोण? Parvati.
Yes, and he's my son.
Parvati and his son was Ganpati ना. आज चालू बघते बघ आता मोबाईल क. चला आता देवलान पोहोचलेलो आहोत. आव्यान भाईचं डोलं नाही उघडत बाहेर, म्हणून त्याला आता देवला आणलं. आता डोलं उघडलं, डोलं उघडलं. आता बाहेर ऊन आहे ना, बाहेर बाहेर ऊन आहे म्हणून त्याचं डोलं उघडत नव्हतं, म्हणून इकडे आणलं. इथं बघू शकता बसले लोका इथं, आवरे लोका इकडं पण आहे. इथं बापड्यासा बसला ना, जाऊ तिथं नंतर आपण. बापड्यासा आहे तिथं.
हा, ये तर झालं. पावता येते का तुला?
मग येतंय मग.
हा, मग राऊंड मारून हा.
म्हणून बसलो इथं, नाही तर तुला वाटतंय.
ह्यो काय करतोय? वरणी धराचा काम दिलायला. बघू शकता आपला फोटोग्राफर, व्हिडिओग्राफर हर्ष म्हात्रे. थांब, परशीन ना माना पण पारशीन येशील खाली. आता पाणी पिवायचं दिला वाटतं. पी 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 पाणी पी पी. बोलू नको अरे, पी पाणी चांगलं असतं. जल आहे तो जल. आला पाऊस आला आतमध्ये आलो ना. बघू शकता की काय करता पोरा इथं बसलं बसलं तिकडं जण. मुलतानी मिट्टीच लाविंग टाइम. आता वली करता रशी.
टाका नको टाकू.
आता मुलतानी माती.
माझ्या अंगाला असतं ती.
लाव आता ना. थांब, तो चार होईन पक्का.
अरे तू माझं व्हाईट साडी ना असवशील दरिद्रिया.
आता लाव कर अव्यान. हा बसला बसला एकदम ओके मध्ये बसलाय, काही टेन्शन नाही त्याला आता, म्हणजे काही विचार नाही ना काही नाही, मस्त बसलाय.
Ready
Ready steady go.
ready
ए, चालायला शिकला अव्यान भाई, चालायला शिकला. बघू शकता.
पलटी पण होते माझा आव्यान भाई.
बॅक पण मारते का दाखव.
The next day.
काय आता हायवेला तुम्ही बघू शकता. आता आम्ही चाललो गणपती आणायला. आता चाललो.
असं अशा मूर्त्या
चला आता आपला गणपती काढलेला आहे, बघू शकता तुम्ही. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
हे टोकाल ठेवा ना इकडं, हे टोकाल ठेवा.
चला आता आपण इथून गणपती घेतलेले आहेत जरीमाई कल्ला कलंद्रामधून दोन गणपती, करंजाड्यामधून दोन गणपती घेतलेले आहेत आणि एक घेतलेला आहे कामोठ्यामधून. तर ते गाडी नाही.
गेला गाडी, एक गाडी नाही.
तर चला आता आपण डायरेक्ट गणपती घेऊन निघू डायरेक्ट. आता गणपती घेऊन आपण पोहोचलेलो आहोत घरा. आता आरती चालू आहे, बघू शकता. अजून दोन गणपती येत आहे.
आरती पैसे टाक.
11 पैसे. आता एक गणपती ठेवलेला आहे, आता दुसरा आणायला जाऊ आपण. चला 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 चला. आले आले गणपती आले आले. दुसरा गणपती पण आलेला आहे. एक दोन तीन गणपती आपण इथे ठेवलेला आहे, बघू शकता. आपला डेकोरेशन कम्प्लीट अख्खा झालेला आहे. झालाय मकर.
हे पाहुणे ना.
हा बसले इथं बघू शकता. वहिनी इथं जेवायला बसल्या. या तिघी सख्या बहिणीशी पहिले जाम भांडणं करायचा लय ना. कोण मारायचा कोणला? हेच भांडखोर होती, दोघींना मारायची. आपण इथं दमला काल पण 5:30 वाजे स्टोर करत बसलेला रातचे सकाळपर्यंत. एकदम ओके काम आप्याचा.
तर पाय पाठ कला सर उचलून घ्या. पकड तो आपण देखा पलीकडे आला समोर इकडे सेंटर पकडतो.
इकडे इकडे साहेब झुकले, माग सगळे गेले.
काय चाललंय ब्लॉगरचा?
आमच्या गणपतीच्या पाया पडायला या सगळ्यांनी. 5 दिवस आहे.
पाच नाही, सात.
पाचच बोलला आता.
पाच नाही, 7 दिवस गणपती आहेत. या आता आता आम्ही झोपायला जात आहो. सकाळचे बामण लवकर येणार आहे, मग आता आम्ही झोपायला जात आहो.
रात्रीचं 2 वाजला.
मग भेटू उद्या.